सस्नेह निमंत्रण. गाडेकर व भालेराव परिवाराच्या वतीने आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव तुषार श्री जयराम तुकाराम गाडेकर यांचे नातू व सौ मथुरा व श्री बाळासाहेब जयराम गाडेकर, राहणार निमगाव शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर यांचे चिरंजीव व चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी कल्याणी श्री भाऊसाहेब शंकर भालेराव यांची पुतणी व सौ निर्मला व श्री रामभाऊ शंकर भालेराव, राहणार वाकडी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर यांची सुकन्या यांचा शुभविवाह सोहळा बुधवार दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता गोपाळ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी आयुष्याच्या जीवन नौकेतून सुखाच्या उद्यानात प्रवास करणाऱ्या या नववधूवरांना आशीर्वादरूपी सुमनांचा वर्षाव करण्याच्या निमित्ताने आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. हळदी समारंभ बुधवार दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता विवाहस्थळी. विवाहस्थळ यश लॉन्स, वाकडी, वाकडी श्रीरामपूर रोड, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. निमंत्रक समस्त गाडेकर परिवार व आप्तेष्ट, निमगाव. तेव्हा समस्त गाडेकर परिवाराच्या निमंत्रणास मान देऊन व हेच निमंत्रण समजून लग्नाला नक्की यायचं हं. सहकुटुंब सहपरिवार. धन्यवाद.